हे इकडं खाली कशी हे पाहिजे इथं.
का म्हणून उसायची पण हे?
उद्या काय भरायचं ठरलं खिशा मग काय काय बघ.
आतून बाहेर राहतो ना तो बरे.
पाय बरं आतून.
आहे ना आतून, हा का?
हा?
आहे ना आतून, हा का?
कुठे पाहू?
आतून.
आतून आणि हे कुणाच उचलला तर काय बघ?
हा, काय मग या कोठाचा नाश करायचा, दुसरं काय नाही करायचं.
त्याचा काय नाही शिव.
मग.
जरा तर मा होईल ना.
हा, वडवानी कोट कोट घेतल्या तर उसायचे जाऊन नाश करायचा, दुसरं काय नाही. नासायचं नुसतं नासायचा उद्योग.
आता याच्यात काय नाही शिव एवढं.
याच्यात यावं.
हा, तुम्हाला एक कोट घालायचा ना, घाला. दोन बायका बसवायच्या ना त्याच्यात, बसा.
हा.
बसा, कशा बसायच्या आम्हाला.
हे काय खिशे?
इकडं खिसे खिसे इकडं या या काय?
खिशात बायका.
इकडं खिसा आहे, इकडं काय चालेल?
हे काय?
काय?
काय म्हणजे खिशा
एवढा सोन्यासारखा कोट, त्याच्यात मग बाय काय घालायचं ना बायका घालायच्या.
अहो, काहीतरी माणूस तुम्ही विचारतो काय घालायचं, काय घालू? मोबाईल टाकीतो, चष्म्याचा खोकं टाकीतो, रुमाल टाकीतो, हं? का त्यात बायका बसतो का माणूस?
आणि तुम्ही तर
कोण ऐकलं बायका बायका खिशाने येतात तरी घेऊन.
तुम्हीच म्हणत्या.
मग फोटो नाही राहते का? अक्कल आहे का तुम्हाला? बायकांचे फोटो.
तुमच्याजवळ आहे?
तुमच्याजवळ आहेत का?
आम्ही का फोटो ठेवतोय जवळ?
नाही.
आम्हाला काय करायचं तुमच्या फोटोचं?
नाही करायचं म्हणून तुला मी त्या गार्डनमध्ये दिसलं ना. उद्या तुझं डोळ्याचं ऑपरेशन.
गार्डन म्हणजे दिसले.
दिसलो, हा दिसलो नाही ना.
होते ना मग.
तिला नाही ना दिसते.
हा, त्याला नाही दिसले.
तो डोळ्यात केलं चक, तुला दिसलं.
हा ना, माझ्या डोळ्याचं करायचे ऑपरेशन.
हा.
मला माणसं दिसा.
माणसं दिसलं.
तुम्ही झाडा खालून चालले होते का?
खालून, झाडाच्या खालून मी चाललो होतो आणि ही झाडाच्या वर बसेल होती ना.
चला आता उठले का देवाला खायला दे मला पहिला, मला चहा नाही तर दूध. रात्री पण स्वयंपाक करायला झोपले तरी मला पहिलं दूध आणतात.
जे लागायचं ते मागत, ज्यादा नाही काय मागत.
आणि मी नाही काही मागत, मी नाही काही खात. सांगत येते का मग पटू पटू नाही का?
काय म्हणजे दूध खातोय, चहा पितोय. मी नाही खात, मी बिन खाण्याचं जगलं काहीतरी खावाच लागत आहे.
आम्ही खातोय दोन बाऱ्या, सकाळचे एक आणि संध्याकाळी एक.
तुम्ही चार बाऱ्या खा, तुम्हाला कोण घालत आहे?
आम्हाला कुणी असं आहे तर आणून घालील ना.
घालीन ना.
कोण?
मी घालीन.
वगैरे.
अजून चांगला झाले.
आज मला खायचं जे आहे.
चांगलंच नाही ना अजून. चांगलं झालं का जा जाईल दाब्यावर दोन पेटा घेतल्या, आला घेऊन खाल्या, झोपलं. शेण नाही कोणाला.
जमलं का?
गाडी घेतली.
गाडी घेतल्यावर.
आणले का खायला जमायचं?
हा.